मुंबई दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित आले, त्याचा किती परिणाम भाजपला होईल, किती फटका बसेल?
मला नाही वाटतं ते दोघं आले नंतर काही फरक पडणार. तिथं महायुतीचाच झेंडा फडकणार मुंबईत, कारण जे महाराष्ट्रात नगरपालिकाचे इलेक्शन आणि ते आपण बघितलं की कौल सर्वात जास्त भारतीय जनता पार्टी, त्याच्यानंतर शिंदे सेना, त्याच्यानंतर अजित पवार गटाला जे बहुमत भेटलं, म्हणजे एक रुझान तयार झालेलं आहे. आणि मला मला वाटतं की महानगरपालिकामध्ये पण तसंच होणार.
म्हणजे युतीचा काही परिणाम होणार नाही महानगरपालिकेवर.
नाही, दोघं ठाकरे बंधू एकत्रित झाले तर त्याचा काही परिणाम मला नाही वाटत होईल.
जालना महानगरपालिकेत युती संदर्भात भाजपला दोन महिने झाले प्रस्ताव दिलाय शिवसेना शिंदे गटानं. आता काल अर्जुन खोतकरांना दोन दिवसाचा अल्टिमेटम दिलाय भाजपला, आमच्यावर खापर फोडू नका, युती करायची असेल तर आताच सांगा, नंतर खापर फोडू नका असं खोतकर म्हणाले.
नसता आम्ही स्वबळावर लढण्यास तयार आहोत.
हा.
भारतीय जनता पार्टीने मला निवडणूक प्रमुख केला. मला आतापर्यंत कोणी तसा प्रस्ताव दिलेला नाही, तरी आम्ही स्वतः भास्कर आंबेकरांना निरोप दिला. आमचे मित्र राजेश राऊत यांनी सांगितलं की तुम्ही बसा, तसं प्री प्रिलिमिनरी मीटिंग तर एक झालेली आहे. त्याच्यानंतर आम्ही त्यांना हे सांगितलं की एकदा आमचा इंटरव्ह्यू होऊ द्या. इंटरव्ह्यू झाल्यानंतर आमचे वार्ड जिथं आमचे प्रबल वार्ड आहे, जिथे आमचे चार चार नगरसेवक आहे, जिथे तीन नगरसेवक आहे, जिथे दोन नगरसेवक आहे, बघितलं तर भारतीय जनता पार्टी आणि माझ्या प्रवेशमुळे जे आमच्याकडे सध्या छत्तीस पेक्षा जास्त नगरसेवक रनिंग आमच्याकडे आहे. त्यासाठी आम्हाला एक वर्कआउट करावं लागतात आणि त्यासाठी आज आम्ही बसणार आहे पार्टीचे वरिष्ठ लोक, आणि त्याच्यानंतर आम्ही पार्टी हायकमांडकडे पण आम्ही त्यांना निरोप देणार आहे. तसा निरोप तर आलेले आहे, सन्मान्य बावनकुळे साहेबांचा निरोप होता काल, आपले पंकज भोईरचे आम्ही युवक काँग्रेसमध्ये असताना आम्ही सोबतच काम केलं, मी त्यांनाही भेटलो होतो. ते युतीच्या मोडमध्ये आहे. पण दोन तीन अडचण अशी आहे, सर्वात मोठी अडचण अशी आहे की अमोल धानुरे म्हणून आमचा एक ब्लॉक कमिटीचा इथला अध्यक्ष आहे जिथं आम्ही राहतो, त्याला शिवसेनाच्या तथाकथित लोकप्रतिनिधीने तुझ्यावर मी मोक्का टाकू अशी भाषा केलेली आहे. ते कुठे कितीपर्यंत योग्य आहे? त्याची तक्रार मी मुख्यमंत्र्यांकडे केली. मी स्पष्ट सांगतो, माझ्या माझा स्वभाव असा नाही आहे. तुम्ही एकीकडे युतीची भाषा करताना आणि आमच्या लोकांना दम देतात, तुला मोक्का टाकतो, तुला असं, हे बरोबर नाही. मी काल भास्कर आंबेकरला बोलण्याचा प्रयत्न केला, ते अवेलेबल नव्हते, पण गणेश राऊतला मी बोललो, अरे अशा जर धमक्या देत नसेल तरी ठीक नाही ना. आपण एकतर युतीसाठी बसणार, मग असं लहान लहान गोष्ट मग एक दुधात मीठचा खडा पडल्यासारखं होईल.
आणि मी नेता लोकांना समजून सांगा, थोडा आपल्याला युती करायची असेल तर दमदाटी किंवा अल्टिमेटम सारखी गोष्ट करायची नाही. प्रस्ताव तुम्ही कोणाला पाठवले, माझ्याकडे तर प्रस्ताव आला नाही, कारण मी निवडणूक प्रमुख मी आहे, आमचे सिनियर दानवे साहेब ते प्रभारी आहे, लोणीकर साहेब आहे, कुचे साहेब आहे, भास्कर आबा आहे. आम्ही सर्व निर्णय घेणार. आणि ठीक आहे, माझ्या तुमचं जमत नाही, हरकत नाही, तुम्ही पण आम्ही आज आमच्याकडून काय होणार आम्ही त्यांना बोलणार आहे. मी स्वतः आंबेकरला बोलणार, बाकी मी दुसऱ्याला बोलणार नाही. आणि त्याला कोणाला बोलायचं असेल तर या मला सोडून कोणाला बोलायचं ते बोलू शकतो.
साधारण कधीपर्यंत याच्यावर निर्णय होण्याची शक्यता आहे? कारण आज दुसरा दिवस आहे नामनिर्देशन दाखल करण्याचा.
तर बघा, लास्ट डेट तीस पर्यंत, बरोबर. आणि उद्या सुट्टीचा दिवस आहे, होऊ शकतो उद्या आम्ही बसू शकतो त्यांच्यासोबत. आणि काय असतात, युती एकीकडं करायची असेल तर मग घट्ट करा, आमच्याकडे सर्व पर्याय उभा आहे असं बोलायचं नसतं. एक दुसरा आर पी आय पण आहे, अजितदादांचा गट पण आहे, यांना पण आम्हाला बोलावं लागेल ना. असं नाही की फक्त शिवसेना नाही, हे सर्वांना बसून आम्हाला करावं आहे आणि त्यानुसार आम्ही करणार आहे.
युतीचा फॉर्म्युला कसा असेल युती झाली तर महापौराचा दावेदार कोण आहे?
तर महापौर <laughs> दावेदार त्यांनी अगोदर डिक्लेअर केला, तर मी त्यांनी म्हटलो की तुम्ही बोला की हा आमचा जुमला होता, आम्ही मग विसरून जाऊ त्यात. आणि रिझर्वेशन सुटल्या, एक बघा, कोणी महापौरचं नाव घोषित करत नाही. आम्ही एक फॉर्मेट दिलं की तुमचे जास्त आले तो महान महापौर तुमचा, आमचे जास्त आले तर आमचा. पण त्यांचा एक इतिहास आहे, भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि भाजपचे जेव्हा युती होती जिल्हा परिषदला आणि पंचायत समितीला, या सेनाच्या लोकांनी काय केले, राजेश टोपेला पकडले, मग राजेश टोपे मला बोलून घेतलं, मग शिवसेना तेव्हाची, त्याच्यानंतर तेव्हा मी काँग्रेस असताना माझी आणि टोपेचा राष्ट्रीय राष्ट्रवादीचे मंत्री असताना ते एक युती झाली आणि भाजपला साईडला फेकलं. आम्हाला ते पण धोका दिसतो ना, जर युती केली आणि तुम्ही जर निवडून आणले, आमचे तुमचे जर आले आणि मग महापौरला तुम्ही भांडणार नाही नाही आमचे कमी आले तरी आम्ही काँग्रेसकडे जाऊ, शरद पवारच्या तिकडे जाऊ, असं पण होऊ शकतो. एक त्या डाऊट क्लिअरसाठी आम्ही माझा अब्दुल सत्तार साहेबांचं पण बोलणं झाला, मी आता स्पष्टच बोलतो त्यांना पण तेही मला निरोप दिले की कैलास, मी अभिनंदन करण्यासाठी बोललो होतो त्याचं बोला बोलणार. म्हणजे कैलास फिफ्टी फिफ्टी करा यार, मला सत्तार सेठी थोडा तुम्ही वरतून तुमचे जर साहेब सांगितलं, मी गॅरंटी दिलं तर मग आपण जे आमच्या मनात आहे मी प्रेसच्या माध्यमातून तुम्हाला बोलतो.
बरं, एक शेवटचा प्रश्न. धुरंधर आणि रहमान डकैत हा चांगला चर्चेचा विषय ठरलेला आहे. जालना महानगरपालिकेचा धुरंधर कोण असेल आणि रहमान डकैत कोण असेल?
हे बघा, ते रहमान डकैत आणि धुरंधर हे म्हणण्याच्या पेक्षा आपण जालना शहराचा कसा कायापलट करूया. धुरंधर पिक्चर मी बघितलं, तिथं मार काट त्याशिवाय दुसरा काही नाही. फक्त एक इंडियन एजंटने जे काम केलं त्यात म्हणजे तसं दाखवलं त्यांनी, पण ते जे एजंट जे नंतर शहीद झाले ते देशासाठी शहीद झाले. आणि डकेत हा जो आहे हा लोकांचा खून घेणार आहे, त्यांची प्रॉपर्टी हडपणार आहे, खंडणी मागणार आहे, धौसा देणार आहे. आणि त्याचा अंजाम काय होतो रहमान डकेतचा तुम्हाला माहिती नाही. इंटर एन्काउंटर एक बोलना है, शिशुपाल के भी सौ पाप जब तक पूरे नहीं होते श्री कृष्ण सब तक सुदर्शन चक्र नहीं भेजता. ते डकेत बरोबर झाला. आणि राहिलं धुरंधर, धुरंधरचा काम असं असतं की देशासाठी लढणारे जे असतात का, आम्ही तर बंदूक घेऊन बॉर्डरवर तर जाऊ शकत नाही की या वयात पाकिस्तानमध्ये तर जाऊ शकत नाही एजंट म्हणून, पण जालन्याची जनताची सेवा करून धुरंधर होण्याचं काम करणार.
ओके.